Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पावट्याची आमटी बनवणार आहे. खूप छान पद्धतीने आमटी होते. कोल्हापूरला अशाच टाईपमध्ये ही आमटी बनवली जाते. आता आपण तशाच प्रकारे आमटी बनवायला चालू करूया. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथं एक पाव पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्यालाच वरण्याच्या शेंगा पण म्हणतात. कोल्हापूरला ह्याला वरण्याच्या शेंगा म्हणतात. छान हिरव्यागार अशा वरण्याच्या शेंगा घ्यायच्या. सर्व शेंगा छान प्रकारे सोलून घ्यायच्या, त्यातले दाणे काढून घ्यायचे. हिरव्या हिरव्या गार छान अशा शेंगा घ्यायच्या. शेंगांना जितकी छान चव असेल तितके ह्या आमटीला चव छान येते. अशा प्रकारे सर्व मी या शेंगातले दाणे काढून घेणार आहे. आता आपण हे सर्व काढलेले दाणे एकदा धुवून घ्यायचे. स्वच्छ पाण्याने एकदा सर्व दाणे धुवून घेणार आहे आणि त्याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. आता आपण एक कढई गरम करायला ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालणार आहे. ह्या आमटीसाठी फार असं साहित्य नाही लागत, कमी साहित्यामध्ये आणि पटकन ही अशी आमटी बनते. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहे. जिरे आपले गरम झाले की आपण त्याच्यामध्ये जे पावट्याच्या शेंगा सोलून ठेवल्या होत्या त्याचे दाणे घालायचे आहेत. हे दाणे खूप वेळा लोकं उकडून वगैरे घेतात, पण असे उकडून न घेता डायरेक्ट अशा प्रकारे आमटी बनवायची, म्हणजे त्याची टेस्ट छान होते. तेलामध्ये हे छान आता आपण परतू द्यायचे, छान दाणे भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा असा तुरट असा वास नाही येत आमटीला. खूप छान प्रकारे भाजून घ्यायचे हे. पाहू शकता अशा प्रकारे मीडियम फ्लेमवरती आपण छान दाणे भाजून घेणार आहे. जर तुम्ही वाफवून घेतले तर त्याची चव निघून जाते, त्यामुळे अशाच प्रकारे ही आमटी बनवतात. पाहू शकता आता आपले सर्व दाणे भाजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालणार आहे आणि मी इथं 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही प्लेन हे तिखट घालू शकताय. ह्या मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले वगैरे असतात आणि आलं लसूण वगैरे सर्व असतं, त्यामुळे वरून कुठलेही मसाला टाकण्याची गरज नाही पडत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरून मसालाही गरम मसाला वगैरे घालू शकताय किंवा सांबार मसाला. सर्व छान आता आपण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये गरम पाणी केलेलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचे आहे. तुम्हाला आमटी किती हवी त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्ती करू शकताय. हे एकदम घट्ट अशी चांगली नाही लागत, पातळ छान अशी चव उतरल्यानंतर दाण्याची आमटी खूप सुंदर लागते. मी म्हणून थोडंसं पाणी जास्ती घातलेलं आहे. आता झाकण ठेवून छान उकळी काढून घ्यायची. अगदी 2 ते 3 मिनिटं छान आपण हे दाणे शिजवून घेणार आहे.
3-4 मिनिटांमध्ये हे दाणे छान शिजले जातात. अशा हातानं तोडून प्रेस करून बघायचं, पूर्ण हे तुटले म्हणजे हे दाणे छान शिजलेले आहेत असं समजायचं. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं बेसन घालणार आहे. असं हाताने थोडं थोडं बेसन घालत पळीने हलवत राहायचं. 3 ते 4 चमचे आपण बेसन घालणार आहे. तुम्हाला किती आमटी थिक हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. थोडं थोडं बेसन घालायचं आणि हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. पळीच्या साहाय्याने सर्व असं आमटी हलवत राहायची, म्हणजे त्याच्यामध्ये बेसनच्या गाठी नाही होत आणि छान आमटीला एकसारखं बेसन लागलं जातं. मी इथं 3 चमचे बेसन घातलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे सर्व छान मिक्स करत राहायचं. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर झाकण ठेवून अजून आपण हे 2 ते 3 मिनटं छान शिजू द्यायचं. पाहू शकता 2-3 मिनटामध्ये छान असं आमटीला उकळी आलेली आहे, बेसनही छान शिजलेलं आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा प्रकारे ही आपली वरण्याची आमटी तयार आहे. गॅस बंद करून तुम्ही ही सर्व करू शकताय. नक्की ट्राय करा. Thank you.